2008 मध्ये कल्याण विधानसभा मतदारसंघाचं विभाजन झालं आणि त्यानंतर डोंबिवली हा स्वतंत्र मतदारसंघ तयार झाला. 2009 पासून या मतदारसंघावर भाजपचं वर्चस्व आहे. भाजपचे विद्यमान आमदार रविंद्र चव्हाण येथून प्रतिनिधित्व करत आहेत. विधानसभा निवडणुकीत सार्वजनिक बांधकाम मंत्री रविंद्र चव्हाण भाजपतर्फे चौथ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. महत्वाचं म्हणजे या मतदारसंघावर RSS ची मजबूत पकड आहे. त्यामुळे भाजपच्या जवळचा मतदार या मतदारसंघात भाजपला मतदान करतो. तसेच या मतदारसंघात कोकणी लोकांची संख्या जास्त असल्याने त्यांच्या विरोधात उद्धव सेनेने आगरी कार्ड वापरत dipesh mhatre यांना उमेदवारी दिली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत रविंद्र चव्हाण संघाचा बालेकिल्ला राखणार का, का आगरी कार्ड वापरत dipesh mhatre बाजी मारणार? डोंबिवली चव्हाण विरुद्ध म्हात्रे ही लढत कशी असणार, समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे. आपण पाहत आहात आपलं आवडतं न्यूज पोर्टल time Maharashtra. Dombivli विधानसभा मतदारसंघ हा ठाणे जिल्ह्यातला भाजपचा हक्काचा बालेकिल्ला. सांस्कृतिक शहर अशी ओळख असलेल्या डोंबिवलीत संघ विचारांचा प्रभाव आहे. त्यामुळे इथला मतदार हा कायमच भाजपच्या पाठीशी राहिल्याचं सांगितलं जातं. 2009 ला मतदारसंघ तयार झाल्यानंतर इथे रवींद्र चव्हाणांचाच बोलबाला आहे. नगरसेवक, आमदार ते कॅबिनेट मंत्री असा प्रवास राहिलेला रवींद्र चव्हाण यांनी गेल्या 15 ते 20 वर्षात इथे मोठा जनसंपर्क वाढवलाय. त्यामुळे त्यांचं आव्हान मोडून काढणं इतकं सोपं नसल्याचं सांगितलं जातं. पण तरीही dipesh mhatre यांच्या हाती मशाल देऊन उद्धव ठाकरेंनी जागा रेसमध्ये आणण्याचा प्रयत्न केला. पण रेस सुरू होण्याआधीच विकास कामांच्या जोरावर रवींद्र चव्हाण विक्टरी स्टँडच्या पहिल्या नंबरवर असतील अशी चर्चा सुरू आहे. डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथे गेल्या तिन्ही निवडणुकांमध्ये रवींद्र चव्हाण यांना पडणाऱ्या मतांचा आलेख चढता राहिलाय. तसेच मराठी, कोकणी, आगरी, ब्राह्मण, गुजराती तसेच उत्तर भारतीयांची भाजपच्या चव्हाण यांना साथ असल्याचं सांगितलं जात आहे. पण इथून लढण्यासाठी शिंदे शिवसेनेचे असलेले dipesh mhatre यंदा इच्छुक होते. पण ही जागा चव्हाण यांना सुटल्यावर नाराज असलेल्या दीपेश म्हात्रेंना ठाकरेंनी पक्षात घेतलं आणि रवींद्र चव्हाण यांना इनसिक्युअर करण्याचा प्रयत्न केला. आता म्हात्रे हे मुख्यमंत्री शिंदेचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांच्या जवळ असणारे नेते. शिंदे आणि चव्हाण यांच्या सुप्त संघर्ष असल्याने म्हात्रेंचं चव्हाण विरोधातच राजकारण राहिलं. 2014ला shiv sena आणि भाजप स्वतंत्र लढले तेव्हा शिवसेनेच्या तिकिटावर दीपेश म्हात्रेंनी इथे 38,000च्या आसपास मतदान घेतलं होतं. त्यामुळे कट्टर विरोधकाला चव्हाण विरोधात उतरवण्याचा डाव ठाकरेंनी खेळला. पण तो डाव वर्कआउट होणार का हा आता मोठा प्रश्न आहे.
डोंबिवली विधानसभा मतदारसंघ तयार होण्याआधी कल्याण युवा मोर्चा उमेदवारांची उपजिल्हाध्यक्ष म्हणून भाजपने रवींद्र चव्हाणांकडे जबाबदारी दिली. तेव्हापासून त्यांनी लोकांपर्यंत पोहोचायला सुरुवात केली. त्यांच्या या कामांमुळे 2005 मध्ये ते कल्याण डोंबिवली महापालिकेतून निवडून आले. ते 2007 ला स्थायी सभापती झाले आणि त्यांनी कल्याण डोंबिवली शहरात आपल्या कामांच्या जोरावर कनेक्ट वाढवला आणि त्यांची रवी दादा अशी ओळख निर्माण झाली. आणि 2009 मध्ये डोंबिवली मतदारसंघात संधी मिळाल्यावर चव्हाण यांनी बाजी मारली. त्यानंतर सलग 3 वेळा निवडून येत त्यांनी हॅट्रिक सुद्धा केली. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या जवळचे नेते असल्याने फडणवीस सरकारच्या काळात त्यांनी मोठा विकास निधी आणला. फडणवीस यांच्या सरकारमध्ये राज्यमंत्री म्हणून तर शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून त्यांनी जोरदार विकास कामं केली. शहरातील रस्त्यांवरील शिळफाटा रोडच्या रुंदीकरणासाठीचा लागणारा निधी, शैक्षणिक आणि आरोग्य सुविधांसाठी चव्हाणांनी मोठा निधी आणलाय. तसेच डोंबिवली रेल्वे स्टेशन सुधारणा प्रस्ताव आणि मेट्रो प्रकल्पासाठी चव्हाणांनी पाठपुरावा केल्याचं सांगितलं जातं. थोडक्यात डोंबिवलीमध्ये चांगली कनेक्टिव्हिटी देण्यासाठी चव्हाणांनी प्रयत्न केल्याची मतदारसंघात चर्चा आहे. तसेच माणसांसोबत चव्हाणांनी डोंबिवलीतल्या संस्थाही जोडल्यात. तर डोंबिवलीतल्या राजकीय समीकरणांचं बोलायचं झालं तर मराठी भाषिक मतदार हा मनसेला साथ देताना दिसून आलाय. पण यावेळी मनसेने उमेदवार दिलेला नाही. 2019च्या निवडणुकीत मनसेच्या उमेदवारांची आणि रवींद्र चव्हाण यांची मैत्री असल्याचं सांगितलं जात आहे. दोघेही एकमेकांच्या शेजारी असल्याने ते राजकारणातही शेजार धर्म पाळत असल्याचं बोललं जातं. कल्याण ग्रामीणमध्ये चव्हाणांना मदत मिळावी म्हणून यावेळी मनसेने डोंबिवलीतून उमेदवार दिला नसल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे इथे मनसेचा मतदार चव्हाणांच्या बाजूने शिफ्ट होण्याची शक्यता आहे. तर आता दुसरीकडे ठाकरेंचे उमेदवार dipesh mhatre यांच्याबद्दल बोलायचं झालं तर युवा सेने ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून dipesh mhatre यांनी काम केलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत ते सतत 3 टर्म नगरसेवक आणि स्थायी समितीचे सभापती होते. पण शिवसेनेत पडलेल्या पक्षफुटीनंतर त्यांनी शिंदे गटात येत थेट आदित्य आणि उद्धव ठाकरेंवर टीका केली. ते श्रीकांत शिंदेचे कट्टर समर्थक असल्यामुळे त्यांनी मशाल हाती घेणं हे धक्कादायक होतं. पण त्यांच्यासोबत शिंदे सेनेचे पदाधिकारीही त्यांच्यासोबत येतील आणि ठाकरे गटाची इथली ताकद वाढेल असं बोललं जात होतं. शिंदेचे 12 पेक्षा जास्त नगरसेवक आपल्यासोबत येतील असा दावा त्यांनी केला होता. पण दीपेश यांच्यासह त्यांचे बंधू आणि 2 माजी नगरसेविका ठाकरे गटात आल्या. भाजप शिवसेनासह अनेक पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी दीपेश यांनी घेतल्या. या सर्वांनी दीपेश यांना समर्थन देण्यास नकार दिल्याचं आता दिसून येतंय. तसं त्यांच्या पक्षप्रवेशाला ठाकरे गटातून मोठ्या प्रमाणात विरोध होता. dipesh mhatre यांना उमेदवारी जाहीर झाल्यावर ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सदानंद थरवळ यांनी आपल्या पदाचा आणि शिवसेना सदस्यत्वाचा राजीनामा दिला.
dipesh mhatre यांची जमेची बाजू म्हणजे पक्षफुटीमुळे नाराज असलेले ठाकरे गटाचे केडर त्यांच्या मागे उभे राहू शकतं. त्यातच स्थायी समिती सभापती आणि 3 टर्म नगरसेवक म्हणून काम केल्यामुळे शहरी भागात त्यांनी आपलं प्रस्थ निर्माण केलंय. डोंबिवलीतील वाहतूक कोंडी, फेरीवाल्यांचा प्रश्न, MIDC ला लागत असलेल्या आगी या मुद्द्यांवरून ते सध्या चव्हाण यांच्या विरोधात प्रचार करत असल्याचं दिसतंय. तसेच मतदारसंघात कोकणी मतदार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मुंबई गोवा महामार्गाच्या रस्त्याचं काम पूर्ण न झाल्याचा मुद्दा त्यांनी लावून धरलाय. पण रवींद्र चव्हाणांनी डोंबिवलीकरांसाठी केलेली रस्ते आणि इतर विकास कामं, संघ आणि भाजपच्या मतदानाची त्यांना असलेली साथ आणि मनसेच्या मतदानाची बेरीज यामुळे सध्या तरी इथे रवींद्र चव्हाण यांची हवा असल्याचं सांगितलं जात आहे. तर म्हात्रे यांच्या उमेदवारीमुळे ठाकरे यांचा ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता सोडून गेल्याने ठाकरेंनी dipesh mhatre यांच्या हाती मशाल दिली असली तरी मशाली खाली अंधार असल्याचं दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, ravindra chavan dombivli विजयाचा सिक्सर मारणार की dipesh mhatre त्यांच्या समोर आव्हान उभं करणार? याबद्दलची तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.